आपण ज्यांच्यामुळं भाग्यवान झालो, आपल्या भाग्याची रेषा ज्यांनी आपल्या कपळावरती भाल प्रदेशावरती लिहिली आणि ज्यांनी आपलं भाग्य बदलून टाकलं. वैयक्तिक बोलायचं ठरलं तर माझ्या जीवनाचं आणि माझं भाग्य जे कोणी बदललं असेल ते स्वामी निगमानंद महाराज आहे. आज या परमार्थमध्ये जर मी उभा असेल तर परमश्रद्धेय स्वामी बाबामुळे आहे, यात यत्किंचित शंका नाही. वारसा वैदिक परंपरेचा होता, परंतु बाबांनी प्रोत्साहित करून आशीर्वाद देऊन या परंपरेमध्ये तुम्ही राहा अशी आज्ञा केली आणि त्यांच्या आज्ञेवरून इथे येण्याचा योग आला आणि हा जीवनक्रम चालू आहे. अशी सेवा आमच्या हातून या संस्थांची शेवटच्या श्वासापर्यंत घडत राहो अशी स्वामी निगमानंद बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि बाबांचं दोन मिनटं भजन करूत आणि मग सेवेचा समारोप करू. निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ जय जय निगमानंद बाबा.
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, जय जय निगमानंद बाबा.
मच्छिंद्रनाथ
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा,
मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा.
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा. निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा,
मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा.
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा.
हे निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ जय निगमानंद
हे निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा,
मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा.
हे निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा,
निगमानंद बाबा.
मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा.
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ बाबा.
जय निगमानंद
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा.
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, निगमानंद जय निगमानंद
निगमानंद बाबा जय निगमानंद बाबा, मच्छिंद्रनाथ जय निगमानंद बाबा.
स्वामी निगमानंद महाराज
की जय. जय जय
विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल. आ बोले रे करो देवा कुडे उत्तर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
आ नाही
उच्चारला अधिकार
करा क्षमा
अपराध महाराज
आ नाही
ज्ञानेश्वरा
बायापैकी करा क्षमा
अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव.
हो.